Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी बनवणार आहे पांढऱ्या तिळाची चिक्की. तर त्यासाठी मी पांढरे तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याचे कूट बनवून घेतलेलं आहे आणि पांढरे तीळही मी भाजून घेतलेले आहेत. तर पातेलीमध्ये मी एक चमच घी टाकून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेते. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, सारखं परतत राहायचं आहे आपल्याला हे. पाहू शकता गुळाचं कलर असा थोडा थोडा चेंज होत आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी पांढरे तीळ टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूटही टाकून घेतलेलं आहे मी. छानपैकी असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा शेंगदाण्याचं कूट माझं उरलेलं होतं तोही मी टाकून घेतलेला आहे आणि एक चम्मच टाकून घेतलेला आहे वेलची पूड. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं स्लो गॅसवर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतत घ्यायचं आहे आपल्याला सारखं. पोलपाटवर मी तेल लावून घेतलेलं आहे आणि लाटणीलाही आपण तेल लावायचं आहे थोडं, त्यामुळे हे मिश्रण लाटणीला किंवा पोलपाटला चिकटत नाही. आणि गरम गरम असतानाच हे आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे चपातीसारखं. थंडी हळूहळू वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या पांढऱ्या तिळाच्या किंवा शेंगदाण्याच्या ड्रायफ्रूटच्या चिक्क्या तुम्ही बनवून ठेवू शकता घरात किंवा मुलांनाही टिफिनलाही देऊ शकता. सकाळी 2, संध्याकाळी 2 अशाही तुम्ही खाऊ शकता. आरोग्यासाठी पांढऱ्या तिळाचे महत्त्व खूप खूप आहे. चपाती ज्याप्रमाणे आपण लाटतो तशाच आपल्याला हे लाटायचं आहे आणि गरम गरम असतानाच पटापट लाटून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यावर हे लाटले जात नाही. तर पाहू शकता छानपैकी हे आपलं लाटून झालेलं आहे. आता सुरीने कट करून घेत आहे मी. छान स्क्वेअर आकाराच्या चिक्क्या बनवून घेणार आहे मी, पाहू शकता तुम्ही. आणि हेही चिक्क्या आपल्याला पटापट काढून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण थंड झालं की मग त्या चिक्क्या अशा पूर्ण पोलपाटवर चिकटून राहतात, निघायला वेळ लागतो. तर पाहू शकता अशा प्रकारच्या चिक्क्या आपण बनवून घ्यायच्या आहेत.
खूप क्रिस्पी आणि टेस्टी लागतात चिक्क्या खायला. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, करून बघा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.